नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घटस्फोटाचा अर्ज कसा दाखल करावा, त्याच्यामध्ये त्याची जी प्रोसिजर आहे ती कशी असते, अर्ज कसा असतो, त्यासोबत काय कागदपत्र जोडायचे असतात, याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. जेव्हा आपल्याला एखादा घटस्फोटाचा अर्ज दाखल करायचा असतो आणि तो घटस्फोट हा म्युच्युअल कन्सेंटचा नसेल, म्हणजे दोघांच्या संमतीचा घटस्फोट सोडून जो आपण भांडून घटस्फोट घ्यायचा असतो, आपल्याला कॉन्टेस्टेड असतो, अशा घटस्फोटाचा अर्ज कसा करायचा? तर सुरुवातीला आपण घटस्फोटाचा अर्ज करत असताना ज्या कोर्टामध्ये आपल्याला घटस्फोटाचा अर्ज करायचा आहे त्या कोर्टाला या अर्ज चालवण्याचं ज्युरिस्डिक्शन आहे का नाही हे पाहायचं आहे. यासाठी हिंदू मॅरेज ॲक्टचे कलम 19मध्ये दिलेलं आहे की जिथं नवरा आणि बायकोचं लग्न झालेलं आहे, म्हणजे ज्या कोर्टाच्या अधिकार क्षेत्रामध्ये त्या दोघांचं लग्न झालेलं आहे त्या कोर्टाला त्याचा अधिकार आहे. प्लस ज्या कोर्टाच्या अधिकार क्षेत्रामध्ये ती महिला राहत असेल, महिला म्हणतोय मी, महिला राहत असेल त्या कोर्टाला ती केस चालवण्याचा अधिकार आहे. तसंच ज्या कोर्टाच्या अधिकार क्षेत्रामध्ये नवरा बायको म्हणून एकत्र राहिलेलं जे ठिकाण आहे ते जर त्या कोर्टाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत असेल, शेवटचं एकत्र राहिलेलं ठिकाण, तर त्या कोर्टाला सदरची केस चालवण्याचा अधिकार असतो. ज्या कोर्टाच्या अधिकार क्षेत्रामध्ये फक्त मुलगा राहिला आहे, केवळ मुलगा राहिला हे कारण असेल तर त्या कोर्टाला केस चालवण्याचा अधिकार नसतो, हे लक्षात राहू द्या. मग अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, अर्ज तयार करत असताना आपल्याला कोणत्या ग्राउंडवर आपण घटस्फोट मागत आहे हे पहिले निश्चित करायचं आहे. आता घटस्फोट मागायचे काही ग्राउंड्स आहेत, त्यामध्ये जे मेजर ग्राउंड असते तो म्हणजे क्रुएल्टी, म्हणजे कुठला तरी छळ झालेला असला पाहिजे, मग तो मानसिक असेल किंवा शारीरिक असेल, तर तो त्या छळाचं प्लिडिंग म्हणजे ती वाक्यरचना सगळी ते त्या अर्जामध्ये नमूद करायची आहे. त्यामध्ये मग तुम्ही सांगू शकता की बाबा अमुक अमुक तारखेला अशी अशी मारहाण झालेली होती किंवा अशा अशा प्रकारची शिवीगाळ झालेली आहे, पण त्याबाबत जर तुम्ही FIR NC काय नोंदवली असेल तर त्याचा देखील उल्लेख त्या प्लिडिंगमध्ये तुमच्या करायचा आहे. त्यानंतर दुसरा असतो म्हणजे डेझर्शन, म्हणजे जर समजा तुम्ही 2 वर्षापेक्षा अधिक कालावधीपर्यंत जर तुम्ही वेगळं राहिला असाल, विभक्त असाल, 2 वर्षापेक्षा जास्त कालावधी असला पाहिजे, पण विभक्त असाल तरी तसं तुम्ही ते डेझर्शनचं कारण घेऊ शकता. पण त्यामध्ये तुम्ही तारीख नमूद करणं आवश्यक आहे की आम्ही अमुक अमुक तारखेपासून किंवा इतक्या इतक्या वर्षापासून आम्ही वेगळं राहत आहे, आणि त्याबाबतचा काही पुरावा असेल तरीसुद्धा तुम्ही त्या केससोबत जोडू शकता. क्रुएल्टीचा जसा NC किंवा FIR असतं तसं डेझर्शनचा सुद्धा तुम्ही वकिलामार्फत एखादी पाठवलेली न्यायालयासाठी जी नोटीस असेल किंवा कोर्टामध्ये एखादी केस पेंडिंग असेल दुसरी कुठे पोडगीची वगैरे ती इतक्या दिवसापासून चालू आहे, हा सुद्धा एक पुरावा होऊ शकतो किंवा एखादा साक्षीदार सुद्धा तुम्ही तपासू शकता. तसंच आणखी असतं म्हणजे घर सोडून जर गेला असेल एखादा, म्हणजे ज्याला आपण संन्यास घेणं म्हणतो, संन्यास वगैरे घेतला असेल तरी देखील तुम्ही घटस्फोट घेऊ शकता. किंवा आपल्या जो काही नवरा असेल किंवा बायको असेल त्याला असा काहीतरी आजार असेल जो कधीही बरा न होणार असेल किंवा एका संक्रमक आजार असतो, म्हणजे ह्याच्यापासून त्याच्यापासून त्याला होणारा असं जरी आजार असला तरी तुम्ही घटस्फोट घेऊ शकता. तर ही कारणं नमूद करायची आहेत, त्या कारणाबरोबरच तुम्ही त्याबाबतचं वाक्यरचना सुद्धा त्यामध्ये घ्यायची आहे. आणि हे सगळं तयार झाल्यानंतर तुम्ही ते अर्जाला स्टॅम्प जोडायचा आहे. ज्यावेळेस आपण घटस्फोटाचा अर्ज करत असतो त्यावेळेस 100 रुपये स्टॅम्प जोडणं आवश्यक आहे. तसेच फॅमिली कोर्ट वगैरे असेल तर काय अमेंडमेंटनुसार 500 रुपयाचा पण स्टॅम्प जोडला जातो. आणि हे झाल्यानंतर त्याच्यावरती अर्जदाराचा फोटो चिटकून त्याच्यासोबत जे कागदपत्र जोडायचे आहेत ते कोणते जोडायचे आहेत, तर लग्नपत्रिका जोडायचे, लग्नातला फोटो जोडायचा आहे, मॅरेज सर्टिफिकेट असेल तर मॅरेज सर्टिफिकेट जोडायचं आहे. या तिन्हीपैकी काय जे काय असेल ते जोडायचं. जर हे तिन्ही पण नसतील तर ते तुम्ही पत्रिका का छापली नव्हती किंवा फोटो का काढला नाही याबाबतचं एक ॲफिडेविट पण तुम्ही देऊ शकता. तसंच जर क्रुएल्टी असेल तर तुम्ही त्यासोबत NC किंवा FIR जोडणं आवश्यक आहे. डेझर्शनसाठी इतका दिवस म्हणजे विभक्त राहता याबाबतचा पुरावा दाखवणारा काही ते कागदपत्र जोडणं आवश्यक आहे. हे सगळं जोडून करून तुम्ही कोर्टामध्ये दाखल करायचं. हे दाखल केल्यानंतर कोर्ट समोरच्या व्यक्तीला नोटीस काढतं. नोटीस काढल्यानंतर ती समोरची व्यक्ती त्यामध्ये हजर होऊन त्याचं म्हणणं सादर करत असते. जर अर्जदार ही महिला असेल किंवा सामनेवाली जरी महिला असेल हजर होणारी, तरी ती कलम 24 प्रमाणे इंट्री मेंटेनन्सचा अर्ज देऊ शकते. म्हणजे काय, समजा एखादी केस चालवायची असेल तर त्या केसचा संपूर्ण खर्च ती नवऱ्याकडून क्लेम करू शकते, मागू शकते. तर ते तसा अर्ज देऊ शकते. तो अर्ज सुरुवातीला डिसाईड होईल की किती मेंटेनन्स द्यायचा, किती पोट घ्यायचे, मग काय 2-3 हजार 5 हजार काय असेल ते कोर्ट मंजूर करत असतं. आता तो हजर झाल्यानंतर समोरचा व्यक्ती हजर झाल्यानंतर ते त्याचं म्हणणं दाखल करेल. म्हणणं दाखल केल्यानंतर कोर्ट इश्यूज फ्रेम करतं. इश्यू म्हणजे वादाचे मुद्दे काढतं आणि वादाचे मुद्दे काढल्यानंतर प्रकरण पुराव्याला लागतं. केस पुराव्याला लागल्यानंतर जो कोणी अर्जदार असेल त्याने त्याचं सरतपासाचं ॲफिडेविट द्यायचं असतं. सरतपास ॲफिडेविटमध्ये जे अर्जामध्ये नमूद केलेले जे गोष्टी असतील ते त्यांनी शपथेवरती त्या ॲफिडेविटमध्ये लिहायचे असतात. आणि ते ॲफिडेविट दिल्यानंतर त्याचा उलट तपास होईल. म्हणजे समोरचे जे वकील आहेत ते त्याला प्रश्न विचारतील. त्या तुम्ही जे शपथपत्र जे काय दिलं असेल त्याची सत्यता पडताळण्यासाठी समोरचे वकील हे तुमची क्रॉस घेत असतात. तुमची क्रॉस झाल्यानंतर तुम्ही आणखी तुमच्या सपोर्टिव्हमध्ये जे कोणी साक्षीदार असेल, मग तुमची आई असेल, कोणी असेल ज्यांनी ही घटना बघितलेली असेल, शारीरिक मानसिक त्रास देताना बघितला असेल, तर त्या व्यक्तीला तुम्ही तिथं हजर करून त्याबाबतचं तसंच सरतपासाचं प्रतिज्ञापत्र तुम्ही त्याचं पण देऊ शकता. त्यानंतर समोरचे वकील त्याचीसुद्धा क्रॉस घेऊन त्याची सत्यता पडताळणी करू शकतात, त्याला प्रश्न विचारू शकतात. ज्यावेळेस अर्जदाराचा पुरावा संपतो त्यावेळेस अर्जदाराने पुरावा बंदची प्रोसेस द्यायची आहे आणि त्यानंतर सामनेवाल्याचा पुरावा चालू होतो. सामनेवाल्याच्या पुराव्यामध्ये त्यांनी जे पहिलं म्हणणं दिलं होतं त्याला सपोर्टिव्ह असं त्याचं एक ॲफिडेविट सरतपास त्याने द्यायचं आहे. त्यानंतर त्याचे क्रॉस हे अर्जदाराचे वकील घेतील. त्यानंतर सामनेवाल्याला ते तो जो सांगत आहे त्याला सपोर्टिव्ह असं दुसरा कोणी साक्षीदार असेल तर त्यांनी तो साक्षीदार कोर्टामध्ये हजर करून त्याची साक्षी द्यायची आहे. साक्षी दिल्यानंतर त्याचे जे अर्जदाराचे वकील असतील ते सामनेवाल्याच्या साक्षीदाराचे क्रॉस घेतील, त्याचाही परत पुरावा तो क्लोज करेल आणि दोघांचे एव्हिडन्स क्लोज झाल्यानंतर ते जे केस आहे ते फायनल आर्ग्युमेंटसाठी जातं. फायनल आर्ग्युमेंटमध्ये तुमचे दोन्ही अर्जदार आणि सामनेवाल्यांचे विधिज्ञ त्यांचं युक्तिवाद करत असतात. युक्तिवाद झाल्यानंतर ते जे प्रकरण आहे ते निकालावरती पडतं आणि तो निकाल झाल्यानंतर ते निकाल होऊन त्याचा हुकुमनामा होतो. तर ही संपूर्ण प्रोसिजर अशी घटस्फोटाची असते. ही जी प्रोसिजर आहे ही कॉन्टेस्टेड जर असेल घटस्फोट, म्हणजे भांडून घ्यायचा घटस्फोट असेल तर त्याची ही प्रोसिजर असते. म्युच्युअल कन्सेंटनं किंवा दोघा संमतीने घटस्फोट कसा घ्यायचा याबाबतचा व्हिडिओ मी यापूर्वीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो देखील व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकता. अशाच कायदेशीर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.